नमस्कार, Vasai Vikas Live आपलं हार्दिक स्वागत. पालघरमध्ये पुन्हा शिट्टीचा आवाज घुमणार. बहुजन विकास आघाडीला शिट्टी चिन्ह पुन्हा मिळवण्यात यश. आमदार हितेंद्र ठाकूर यांनी महायुतीच्या रणनीतीला दिला छेद. वृत्त सविस्तर. बहुजन विकास आघाडी व शिट्टी हे समीकरण मागील अनेक वर्षापासून जुळले. संपूर्ण महाराष्ट्रात बहुजन विकास आघाडीचे शिट्टी हे चिन्ह प्रसिद्ध आहे. कार्यकर्ते, मतदार यांच्यापर्यंत शिट्टी चिन्ह पोहोचलेलं आहे. आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी निवडणूक चिन्ह वाटपाच्या वेळी जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी गोविंद बोडके यांनी बहुजन विकास आघाडीला शिट्टी चिन्ह हे कायदेशीररित्या बहाल केले. त्यामुळे त्यांचा प्रचाराचा मार्ग मोकळा झाला आहे. महायुतीने बहुजन विकास आघाडीला शिट्टी चिन्ह मिळू नये यासाठी आखलेल्या रणनीतीला हितेंद्र ठाकूर यांनी छेद दिला आहे. मागच्या वेळेस महायुतीने बविआला शिट्टी चिन्ह मिळू नये म्हणून खूप प्रयत्न केले होते. हा पूर्वानुभव गाठीशी असल्यामुळे यावेळेस महायुतीने शिट्टी चिन्ह मिळू नये यासाठी आखलेल्या रणनीतीला बविआने चोख प्रत्युत्तर दिले. महायुतीने सर्व डावपेच व प्रयत्न बविआने निष्फळ ठरवले असून पालघर जिल्ह्यात बहुजन विकास आघाडीला शिट्टी चिन्ह मिळाल्याने कार्यकर्त्यांमध्ये प्रचाराला उत्साहात सुरुवात झालेली आहे. यंदा पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये पुन्हा शिट्टीचा आवाज घुमणार असा कार्यकर्त्यांनी दावा केला आहे.